हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय बोंबील आणि बटाट्याची चटणी. तर त्याआधी तुम्ही कधी बनवली का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर एक मोठा कांदा घेतला आहे आणि अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट घेतली आहे, ती परतून घ्यायची. कांदा ब्राऊन झाला आहे छान आणि काळा मसाला होता माझ्याकडे ते थोडासा टाकून घेतला आहे. आणि टमाटर घ्यायचे, एक टमाटर घेतले. मसाले सगळे छानपैकी परतून घ्यायचेत आपल्याला आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकायचं आहे. आणि बोंबील चांगले कट करून मी भाजून घेतलेत आधीच. आता लाल तिखट टाकले चवीनुसार, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. तर मसाले एकदम छान असे परतून झालेत बघा. आता बोंबील मी कट करून जे घेतले होते त्याला स्वच्छ धुवून घेतले, भाजून पण घेतलेले आहेत बघा तव्यावर. आणि त्यानंतर एक बटाटा घेतला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता जसं आपल्याला पाणी हवं आहे तसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं बटाटे शिजेपर्यंत आपल्याला व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. जशी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे किंवा सुकं करायचं असेल तर सुकं तुमच्या मनावर आहे. तर बघा एक पाच ते सात मिनटं छानपैकी शिजू शिजून घेतलेला आहे आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. बटाटे थोडेसे शिजले की आपल्याला गॅस बंद करायचे. गरमागरम आपली भाजी रेडी होणार. थोडंसं अजून मी वाफ काढून घेतलेली आहे बघा. तर रेडी झाली आहे आपली बोंबील आणि बटाट्याची भाजी. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.